फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला फॅमिलीसोबत, बहीण भाऊ मस्त. हे पा प्रवीण.
चला मित्रांनो.
पाहू शकता श्लोकला किती मज्जा वाटते गाडीवरती बसायला, आहे ना श्लोक? <laughs> मस्त एन्जॉय करतोय गाडीवरती. एकदम पवनचक्कीच्या जवळ आलोत आम्ही, मस्त व्ह्यू होता. पवनचक्कीची तर पोहोचलेलो आहे. पाहू शकता किती उंच पवनचक्की आहे. पब्लिक पण येते इथे पाहायला. पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आम्ही आता पवनचक्कीच्या एकदम खाली येऊन बसलेलो आहोत. श्लोक एवढा थकला की डायरेक्ट झोपून घेतले. प्रिया थकलीस काय? ती प्रवीण बसलेला आहे. तर मस्त असं वाटतंय. फाय एक्स मध्ये नाही घेतलं, वन एक्स मध्ये.
तर मित्रांनो फायनली पाहू शकता माझ्या बॅक साईडला तुम्ही पवनचक्कीपाशी आपण फायनली पोहोचलो आहोत. या ठिकाणी पवनचक्की बघू शकता आपण किती जवळ आहोत. या ठिकाणी ताईन ते पण बसलेले आहे, श्लोक तिकडे खेळत आहे. तर मित्रांनो किती छान वातावरण आहे, तुमच्या लक्षात आलं असेल हे पाहून. तर आता आपली ताईच बोलून कंटिन्यू करेल.
आम्ही बसलेलो आहेत पवनचक्कीच्या खाली, मस्त थंडगार वातावरण आहे. तर आमचं गाव बघितलं असेल, आम्ही गावापासून थोडंफार अंतरावर आलेलो आहे. एक आगडगाव, आगडगाव गाव आहे असं, हा किलोमीटर अंतरावर तर आलेले आहेत असं पवनचक्की बघायला.
पंधरा पंधरा गाव आहे, पंधरा किलोमीटर लांब आहे आपल्या गावापासून.
श्लोकची खूप इच्छा होती जवळून मम्मी पवनचक्की बघायची, त्यांनी कधी बघितलेली नव्हती, आम्ही बघितलेली होती, त्याच्यामुळे आलेलो होतो आम्ही.
तर
आज प्रवीणला प्रियाला संडेमुळे सुट्टी असल्यामुळे मग आम्हाला घेऊन आलेले आहेत. तर भरपूर आम्ही एन्जॉय केलेला आहे आणि वातावरण एवढं एवढं सुंदर आहे ना, खूप गावची मज्जाच वेगळी.
तर मित्रांनो कधी तुम्ही गावी आला, जर नगरमध्ये तुमचं कोणाचं गाव असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी एकदा व्हिजिट करा.
तर चला तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Bye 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 bye. अरे बोल ना.
Bye bye.